नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सकाळ सकाळ आधी माझं थोडंसं काम आवरलं आणि पहिलं लाकडीला गेली. तेलाचा डबा, आपलं लोणच्याचं सगळं सामान आज जे करायचं आहे आपल्याला एक शंभर एक किलो लोणचं, त्याचं सामान घेऊन आले. कारण काल जे आपण केलं एक दोन एकशे किलो लोणचं केलं आहे काल, तर सगळं सामान वगैरे आपलं संपलं होतं. तेलाचा डबाही बी संपला होता आपला, तर ही तेलाचा डबा आणला. काही तेलाचा डबा संप ही तेल डबा संपून ही तेल डबा संपून जवळजवळ आठ ते नऊ पाऊच आणले होते, कारण तेल डबा शिल्लक नव्हता जेमिनीचा, म्हणून काल आणलाच नाही. मग ते नऊ पाऊ नऊ पाकिटं मी आपले पाऊचच आणले. तर काय नाही, एवढी धावपळ चालली ना, विचारायचं काम नाही. एव इतकी धावपळ ना, म्हणजे लोणच्याचं कसं असतं माहिती आहे का आता मला. आता तुम्ही जर आम आणि आंबा आम्ही एकदम आणतोय, कारण आम्हाला गाडी भाडं जास्त जाते. अडीच हजार रुपये गेल्या वेळी घेतले, त्याच्या अग अगोदर पण मग आणतानाच आम्ही चार हजार, साडेचार हजार, पाच हजार असा आंबा आणतोय. तर आता ते इतका आंबा एकदम आणला तर ते आंबा फोडून त्या फोडी सुकून त्याचं लोणचं पण टायमाला झालं पाहिजे. त्याच्यासाठी एक दोन दिव दोन तीन दिवस म्हटलं कुठंच लक्ष द्यायचं नाही, येईल तेवढे फोन घ्यायचे, ऑर्डरी घ्यायच्या आणि त्या लोणच्याचं सगळं जिथली तिथं करायचं. मग माझं तेच काम दोन दिवस चाललं होतं, त्याच्यामुळं मला व्हिडिओ टाकायला पण टाईम नाही भेटला. मग ते कसं होतं, परवा दिवशी मी शंभर किलो लोणचं केलं होतं, त्याचा मसालाही वेगळाच बारीक करणं, ते फोडी सगळ्या साफ करणं, सगळ्या टपाट ते गोळा करून टाकणं असं असतं. मग परत ते मसाला सगळा मिक्स करणं, ते दोन तीन तासाला हा दोन तीन दिवसात दोन तीन तासाला हे करावं लागतं. मेसेज येतात इथं. तर बऱ्याच जणांचा कुरिअरचा पण प्रॉब्लेम येतो आहे, जास्त खेडेगावातले वगैरे जर कुरिअर असतील तर ते पोस्टेड केलेले असतील ना, तर ते जरा वेळ लागतो, कुरिअरने लवकर पोचतं आणि पो पोस्टाने जरा उशिरा पोचतं, असं असतं. तर मी सांगते ना चार पाच दिवस, म्हणजे आता कुरिअरच्या अंदाजावर सांगते मी, बाबा पुण्या मुंबईची जर ऑर्डर असेल तर ते तीन ते चार दिवसात. आता आज आहे शुक्रवार, तर मग आज शुक्रवार आहे, आज त्यांनी दहा पंधरा कुरिअर नेली, पण आजपासूनच्या ज्या ऑर्डर येणार आहेत त्या मी सोमवारी टाकणार, म्हणजे आठ दिवसात पोचून जातं. शनिवार रविवार सुट्टी राहते ना, त्याच्यामुळे. तर धावपळ होती आहे. सॉरी व्हिडिओ ये नाही तर तुम्हाला, मला वेळच मिळाला नाही, काय करू आता, सगळीकडे लक्ष द्यावं लागते. बायका वगैरे असल्या पण त्या त्यांच्याकडं पण लक्ष द्यावं लागतं, सांगावं लागतं सगळं जिथली तिथं. त्यांच्या पुढचं ते फोडलेलं उचलावं लागतं, फोडी जिथल्या तिथं लगेच ते वाळायला पण गेल्या पाहिजे, ती व्यवस्थित सगळं झालं पण पाहिजे. त्याच्यामुळं मला वेळच मिळेना कसलाच व्हिडिओ काढायला. असू द्या, सॉरी. ऑर्डरी भरपूर येतं. माझं पहिलं लोणचं मला लवकर आंबे मिळाले नाहीत, पहिलं लोणचं संपलं तरी माझं दुसरं लोणचं घातलं नाही मी. तर आता सध्या आहे, म्हणजे आता हे मी दोन तीन दिवस झाले घातले, आता हे डेऱ्यात भरून ठेवणार मस्तपैकी ह्याला. मग असं तेल वगैरे टाक.
आता हे लोणचं सगळं आपलं ठेवले. स्पेशल लोणच्यासाठी वरची रूम केली आहे. खाली कुणी या जा काही, आपलं वर कसं निवांत, राडा नाही काय काय नाही, माशा नाही काय नाही काय नाही, स्वच्छ आपलं सगळं. माझ्याशिवाय जास्त कोण तिकडं वरती जात पण नाही, कोणच जात नाही, आपलं निवांत आहे तिकडं वरच्या रूममध्ये. असू द्या. तर माझा अजून स्वयंपाक वगैरे पण व्हायचा आहे. दहा वाजले तर इथं काय केलं, सकाळचं सगळं आवरलं. रात्री काल लोणचं घातलेलं त्याचा जरा जास्त राडा वगैरे झालता, सगळं साफ केलं. ते पण चहा नाश्ता केला, पोरींनी खाल्लं, त्यांनी खाल्लं, ते कामावरती गेले. कारण दोन दिवस त्यांना त्यांचं पण कामावर चित्त नव्हतं. कारण एवढ्या आपण दहा पंधरा हजाराचे आंबे आणायचो आणि नाच झालं ना मग वाईट वाटतं. गेल्या वेळी जरा एक वीस एक किलो आंबे आमचे नाच झाले आणि ते पण किलोवरती आणतोय, चाळीस रुपये किलोने कैरी आणतोय. आणि मग नाच झाल्यावर मग जरा मनाला हे वाटतं. मग ते त्यांनी एक दोन माणसं पण वाढवली. म्हणलं जिथली तिथं झालेलं बरं, चार पैसे गेलेलं बरं, पण ते मनात तसंही नको की नाच झालं नाच झालं. कोणाला तरी हजेरी मिळते या, मग ते चांगलं उलटं. मग एक दोन पैसे कुठं गेलेले त्यांना गेलेले चांगले, त्यांना काम पण मिळते आणि आपलं नासतूस पण काय होत नाही. सगळं जिथली तिथं होतं. जास्त जीवाला हरण लावून घेणं पण चांगलं नाही, सोपं नाही. म्हणजे ही आता आज झालं, आता माझं आज जरा निवांत, आज निवांत तरी पण बघा स्वयंपाक व्हायचा आहे, कपडे वगैरे धुणं भांडी हे सगळं करून, सगळा मसाला बारीक करून, सगळ्या फोडी सगळ्या साफ करून लोणचं घालायचं. लोणचं घातल्यानंतर मग परत ते सगळं व्यवस्थित ठेवणं, हे करणं, परत तेवढाच घरात राडा होतो, परत झाडून काढणं, पुसून घेणं. संध्याकाळच्या बारापर्यंत झोपच नाही असं झालं आहे माझं. आता परत मी ॲड्रेस लिहायच्यात इथं, कालपासूनचे ॲड्रेस माझं पेंडिंग आहे इथं, कालचे सगळे ॲड्रेस वगैरे लिहून आहे. आता रविवारी पॅकिंग करायचं मस्तपैकी छान, तवर डेऱ्यात लोणचं आपलं मुरतं आहे. तर असू द्या, आपला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. सवड काढून व्हिडिओ काढलाय, तुम्ही पण सवड काढून बघा. आणि बाय सगळ्यांना.